Namaskar मंडळी, मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज वार आहे शनिवार आणि आज मला बरीचशी कामं आहेत घरामध्ये आणि मला क्लिनिंगसुद्धा करायची आहे. आणि इथे सकाळ सकाळी मी काय केलेलं आहे, पहिल्यांदा कुकर लावून घेते, कारण जेवणाची थोडीफार तयारी झाली तर मला इतर कामं करण्यासाठी ना वेळ मिळेल. आणि इथे पाहिलं ना तर कुकरचं जे खालचा हँडल असतो ना, तर तो थोडासा लूज झाला होता. तर मग मी काय केलं, सुरीच्या एका सुरी जी आहे आमच्याकडे म्हणजे निमुळत्या टोकाची, तर त्याच्या निमित्त त्याचा हँडल जो आहे तो टाईट केला. आता जनरली ना आपण या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या मिस्टरांना सांगत असतो, म्हणजे मी सुद्धा सांगायची आधी, पण हळूहळू काय आहे ना या गोष्टी मीच करायला लागलेल्या आहे. म्हणजे मी त्यांच्यावरती डिपेंड राहत नाही आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मी स्वतःच्या स्वतः मॅनेज करायला लागलेली आहे. पुढे अजून आपण काही गोष्टी डिस्कस करूच. इथे मी आता कुकर लावून घेते आणि बाकीच्या स्वयंपाकाची तयारीसुद्धा करते, कारण आज आहे प्रज्ञाचं स्कूल लवकर आहे, म्हणजे एक्झाम चालू आहे, जसे की मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं होतं. आणि त्यामुळे ना त्याचं स्कूल लवकरसुद्धा आहे आणि सुटणारसुद्धा लवकर आहे. आणि आज व्हॅन नाही आहे, त्यामुळे ना त्याला घ्यायलासुद्धा मला जायचं आहे, पिकअप करायलासुद्धा जायचं आहे. तर जनरली काय व्हायचं ना, आधी प्रज्ञाचं स्कूल असं मधल्या वेळेत वगैरे असेल आणि बाबू तेव्हा लहानही होता, म्हणजे लोलो लहान होता, त्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज करणंसुद्धा डिफिकल्ट जायचं. आणि अशा वेळेला ना मग मी मिस्टरांची हेल्प घ्यायची, पण हळूहळू ना ते प्रमाण जे होतं ना माझं ते कमी झालेलं आहे. मी इंडिपेंडंटली मुलांना घेऊन बाहेर जायला लागलेली आहे, शिकलेली आहे बऱ्याचशा गोष्टी इंडिपेंडंटली करणं, कारण त्यांच्यावर पण किती आपण डिपेंड राहणार, कारण त्यांनासुद्धा घर, बाकीच्या गोष्टी फायनान्शियल सगळ्याच मॅनेज करायचं असतं. आणि अशा वेळेला आपण त्यांचा वेळ अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर घेतला तर बाकीच्या गोष्टी त्यांना मॅनेज करणं थोडं डिफिकल्ट होऊन जातं. तर इथे मी लोलोला घेऊन प्रज्ञाच्या स्कूलला गेली आणि स्कूलमधून त्याला मी पिकअप केलं. त्यानंतर मुलं थोडीशी गार्डनला खेळली आणि मग आम्ही आलो घरी. आणि इथे जाताना मी ना बाकीचा स्वयंपाक करून गेली होती, फक्त भाकरी राहिल्या होत्या करायच्या आणि मग त्या आल्यावर मी भाकरी बनवल्या आणि त्यासोबत ना पनीरची भुर्जी बनवली होती. आणि भुर्जी मला प्रचंड आवडते, पनीरच्या ग्रेव्ही भाजीपेक्षा ना भुर्जी मला खूप आवडते. आणि कधी कधी आपल्या आवडीचं पण बनवलं पाहिजे, नेहमीच मुलांच्या आणि घरच्यांच्या आवडीचं असण्यापेक्षा कधी कधी आपण आपली आवडसुद्धा लक्षात घेतली पाहिजे. आणि भुर्जी आम्हाला सगळ्यांनाच तशी पण आवडते घरात, सो त्यामुळे मी ती बनवली. स्वयंपाक झाला आमचा आणि आत्ता हा संध्याकाळचा व्लॉग जो आहे तो मी कंटिन्यू केलेला आहे. तर काही भाज्या वगैरे मी आणल्या होत्या आणि त्या मला व्यवस्थित ना आज फ्रीजमध्ये अरेंज करून ठेवायच्या होत्या. आणि त्या सगळ्या भाज्यांना आता व्यवस्थित मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि मी ना अशा प्रकारचे बॉक्स जे आहेत ना, डब्बे जे आहेत ते मी मिशोवरनं ऑर्डर केले होते, ज्याला कंटेनर, ऑर्गनायझर, व्हेजिटेबल ऑर्गनायझर असंही म्हणू शकता तुम्ही. तर मी ते फार म्हणजे एक 2-4 महिन्यापूर्वी घेतले होते ते.
आणि त्याचा ना मला फार उपयोग झालेला आहे. मला भाज्या अरेंज करून ठेवण्यासाठी ना फार मदत होते. तर इथे मी भाज्या ज्या आहेत म्हणजे काकडी वगैरे ते तर मी कपड्यानेच पुसून घेतला, कारण सुकवेपर्यंत इतका वेळ नव्हता. कारण आता संध्याकाळचा व्लॉग आहे, त्यामुळे बाहेर सुकवत ठेवलं सगळ्या गोष्टी, तर मग पुन्हा आवरण्यासाठी मला रात्र होईल, त्याच्यामुळे मग मी तसंच केलं. आणि नंतर इथे आवळेसुद्धा आणले होते, ते आवळे खूप छान फ्रेश मिळाले. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या स्किन केअरमध्ये ना आवळ्याचा ज्यूस किंवा नुसते आवळे तुम्ही बॉईल करूनसुद्धा खाऊ शकता आणि याचा परिणाम ना खूप छान दिसून येतो. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. तर इथे मिरची आणि आलंसुद्धा आणलं होतं, तर ते सुद्धा व्यवस्थित करून घेते. मिरची आणि आलं थोडंसं पाण्यात भिजवून ठेवते, म्हणजे धुवून घेते, जेणेकरून काय होईल ना ते स्वच्छ होतील आणि मला सुद्धा अरेंज करायला ना फार उपयोगी ठरेल. कारण मी हे सगळं क्लीन केल्यानंतर त्यांना जाळीमध्ये ठेवून त्याच्यावर कपडा टाकून रात्रभर त्यांना बाहेरच ठेवेन, जेणेकरून त्याचं पाणी निथळून जाईल आणि मग मी सकाळी अरेंज करेन. आणि इथे आवळे थोडेसे धुवून घेतले आणि मग आता ते पुसून मी तसेच अरेंज करत आहे डब्यांमध्ये. म्हणजे मला उद्या ज्यूस बनवायचा आहे, तर तोसुद्धा मी बनवेन आणि बघू त्या आवळ्याचं काय करता येईल. आणि इथे जे खराब जरासे झाले होते एक दोन आवळे, तर ते मी कट करून तेव्हाच घेतले, नाहीतर काय होईल तसेच ठेवले तर बाकीचे आवळेसुद्धा खराब होतील. आणि या गोष्टी ना जनरली आठवड्याच्या सुरुवातीलाच करते, म्हणजे आठवडाभर छान जातो आपल्याला. म्हणजे सगळ्या गोष्टी भाज्या वगैरे असतील ना तर मग प्रश्नसुद्धा पडत नाही काय बनवायचं, आणि आपलं प्रिपरेशन जे असतं ते सुद्धा होऊन जातं. आणि आपलं जे काही आठवड्याभराचा मेनू असतो तो सुद्धा आपल्या मनात किंवा आपल्या वहीवरती ठरलेला असतो. तर इथे कॉर्नसुद्धा आज आणलं होतं, तर कॉर्नचे दाणेसुद्धा काढून घेते आणि कवळा एकदम मिळाला मला कॉर्न. तर तुम्ही बॉईल करूनसुद्धा खाऊ शकता, म्हणजे मला आवडतं बॉईल करून खायला, किंवा मग त्याचे दाणे काढून ना त्याचं वेगवेगळ्या रेसिपीसुद्धा मी बनवत असते, ते तसंसुद्धा मला फार आवडतं. आणि मेथी आहे ना खूप स्वस्त भेटली, म्हणजे 15 रुपयाला एक जुडी भेटली मेथीची, त्यामुळे मी 2 जुड्या घेऊन आलेल्या आहे. या आठवड्यात ना मला मेथीचे ना थालीपीठंसुद्धा बनवायची होती. खूप खूप महिने झाले मी थालीपीठ बनवलं नव्हतं. थालीपीठ प्रज्ञेलासुद्धा आवडतं आणि मलासुद्धा खूप आवडतं. तर म्हटलं चला आपण थालीपीठंसुद्धा बनवूया आणि भाजीसुद्धा होईल एक वेळेला. तर त्याची देठं जी आहेत ती मागून कापून घेतली आणि आता ही भाजी मी स्वच्छ करून घेणार आहे. आणि भाजी स्वच्छ करूनच मग मी झोपणार आहे, कारण मग तशीच ठेवली ना तर ती खराब होण्याचे चान्सेस असतात. आणि ह्यांनी ना फ्रूट आणले होते, म्हणजे माझं हे सगळं आवरेपर्यंत ते सुद्धा आले होते आणि त्यांना मी आज फ्रूट आणायला सांगितलं होतं. आणि मिस्टरांचं कसं असतं ना, त्यांना थोडेसे फ्रूट आणायला सांगितले ना तर ते खूप सारे फ्रूट एकदम घेऊन येतात. आणि मी नेहमी त्यांना सांगते की एवढे एक फ्रूट एकदम आणू नका, कारण इतके खाल्ले जात नाहीत, मुलंसुद्धा खूप कमी खातात फ्रूट आणि त्यांना मला जबरदस्ती द्यावं लागतं. तर इथे रासबेरी आणली होती, I think mulberry म्हणतात त्याला की रासबेरी, मला पण माहिती नाही एक्झॅक्टली नाव त्याचं. तर ती आणली होती. त्यानंतर स्ट्रॉबेरी आणली होती आणि ग्रेप्स आणले होते.
तर ते सगळे व्यवस्थित मी अरेंज करून ठेवते. आणि स्ट्रॉबेरी खूप आवडते. या सीझनमध्ये मी स्ट्रॉबेरी पहिल्यांदा आणलेली आहे. स्ट्रॉबेरी काही खाणं झालंच नाही या सीझनला. आणि यांनी ना फुलंसुद्धा आणली होती. तर काल परवाच्या दिवशीसुद्धा त्यांनी फुलं आणली होती खूप आणि आजही आणली होती. आणि माझ्याकडे डब्बाच नव्हता ठेवायला. मग मी काय केलं, अशा प्रकारचं जे व्हेजिटेबल कंटेनर होतं, म्हणजे ऑर्गनायझर होतं ना, ज्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या म्हणजे वस्तू ठेवत होते, जसं की मिरची, कोथिंबीर किंवा अद्रक, लसूण वगैरे. तर मग त्या कंटेनरचे मी डब्बे जे ते काढून घेतले आणि त्यामध्येही ना फुलं अरेंज करून घेतली. तर हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे, म्हणजे संडेचा. आणि मला ना आज करायची क्लिनिंग. तर आधी मी लोलोला भरवून घेणार आहे. कधी कधी लोलो स्वतःच्या हाताने खातो आणि कधी कधी खूप कंटाळा करतो, त्यामुळे मग त्याला भरवायला लागतं मला. तर मी हे ते त्याला भरवून घेते आणि त्याच्यासोबत माझाही नाश्ता करते, कारण मला जायचं आहे बाजारात. आणि मी सकाळी सकाळी ना साफसफाई करायचा विचार केला होता आणि त्यानंतर अचानक ना मला बॅक पेन व्हायला लागलं, म्हणजे क्रॅम्प येतो ना तशा टाईपमध्ये काहीतरी व्हायला लागलं. त्यामुळे मी थोडा रेस्ट केला. सकाळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवली होती आणि डस्टिंग फक्त माझी करायची बाकी होती. आणि मग तोपर्यंत मुलंसुद्धा उठली, मग त्यांनासुद्धा नाश्ता वगैरे दिला आणि मी सुद्धा इथे खाऊन घेत आहे. आणि चपाती आणि ऑमलेट असा आमचा नाश्ता आहे. आणि ते बघा सगळं आहे ना ते मी आवरून घेणार आहे आता हे सगळ्या गोष्टी. तर हे बघा इथे मी सगळी भांडी काढून घेतली होती आणि ती क्लीन करून ना सुकत ठेवली होती. आणि मला हे फक्त क्लीन करून पुसून वगैरे घ्यायचं होतं, पण मला अचानक क्रॅम्प आल्यामुळे मी थोडंसं ब्रेक घेतला आणि म्हटलं चला आधी स्वयंपाक वगैरे करून घेऊ. मी बाजारात जाऊन आली, स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलं आणि मग पुन्हा लागली मी क्लिनिंगला. आणि ते सगळं व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. मांडणी वगैरे भांड्यांची ती काढून घेतली, कारण आपण जेव्हा क्लिनिंग करतो ना तर प्रत्येक वेळेला या सगळ्या गोष्टी काढल्या जात नाहीत. तर मी आता काढून घेतली आणि त्याचे टाईल्स वगैरे ती क्लीन करून घेतली. जनरली टाईल्स काय इतक्या घाण होत नाहीत, कारण मी काय करते ना मांडणीच्या कॉर्नरच्या साईडला, म्हणजे जिथे मांडणी ठेवलेली आहे त्या कॉर्नरला बर्नर म्हणजे शेगडी जी आहे तर त्या साईडचा बर्नर जो आहे तो मी खूप कमी वापरते, त्यामुळे चिकट वगैरे काही होत नाही. म्हणजे जनरली फोडणी वगैरे देत नाही मी त्या साईडला, त्यामुळे इतकं चिकट होत नाही. तरीसुद्धा सगळं क्लीन केलं, शेगडीसुद्धा क्लीन करून घेतली. आणि अशा प्रकारे माझा ना आजचा संडे होता आणि कालचा सॅटर्डेसुद्धा. आणि बघा किती साऱ्या गोष्टी ना आपल्याला कराव्या लागतात. सॅटर्डे संडे असला तरीसुद्धा कामं काय आपल्या पिछा सोडत नाहीत. संडे असो किंवा मंडे असो किंवा सॅटर्डे असू दे, डेलीच आपल्याला सगळ्या कामांचा लोड असतोच आणि यातूनच आपण ना बऱ्याचशा गोष्टीसुद्धा शिकत असतो. तर हे बघा सगळं क्लीन झालेलं आहे, भांडी वगैरे लावून झालेत. फक्त ना मला फ्रीजच्या वरची जी फळी आहे ती थोडीशी क्लीन करायची राहिली आहे. आणि जसं मी म्हटलं की मला क्रॅम्पसारखं झालं होतं, त्यामुळे मग मी ही फळी जी क्लीन करायची स्किप केली, ती मी उद्या करेन. आणि आता मला घ्यायचं आहे प्रज्ञाचाच थोडा स्टडी, कारण अजून एक त्याचा पेपर बाकी आहे. सो त्यामुळे त्याची थोडी स्टडी घ्यायची, तर त्याला मी क्वेश्चन पेपर बनवून देत आहे. आणि ना जरी मुलं ट्युशनला जात असतील, स्कूलला जात असेल, तरीसुद्धा ना आपण ॲज अ पॅरेंट्स म्हणून ना आपण त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सो मी सुद्धा त्या गोष्टी करत असते जसं जसं मला पॉसिबल होतं. अभ्यासाचा एक फिक्स टायमिंग नसतो सध्या आमचा, कारण लोलो असल्यामुळे ना त्याला खेळताना किंवा त्याला कुठेतरी बिझी करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, नाहीतर तो करून देत नाही. आणि मी ते आता त्याला सगळं क्वेश्चन पेपर वगैरे आहे ते करून देते, मग तो लिहेल आणि त्याचीसुद्धा प्रॅक्टिस होईल. तर अशा प्रकारे माझा वीकेंड गेला. चला मग आजचा व्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. जर व्लॉग आवडला असेल तर काय करायचं आहे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. पुन्हा भेटू एक छानशा व्लॉगसहित.